धुलीवंदनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. पिलूला आमच्या बघा आम्ही खे-, खायला घालते आता मी, आणि मी पिलूला खायला घालून मग आम्ही जाणार आहे खाली. आमच्या इथं खाली रंगपंचमी खूप छान खेळतात. पिलूची मम्मा पण गेलेली आहे. आम्ही थोड्या वेळाने जाऊ, तुम्हाला दाखवूच. आता पिलूला पहिला खायला घालते. मनुलीला मी खायला घालते. हे बघा, हे बघा, मनुलीला माझ्या कशा खायला घालतीये. दडा दडा लवकर दडा. आ मनू माझ्या खातोय आता खाऊ. खाऊ खाल्ल्यानंतर आम्ही काय करणार आहे, सोनूला मी घेऊन खायला खाली जाणार आहे. खाली मोठमोठ्यानी बघा केवढा साऊंड येतोय, केवढा आवाज येतोय. म्हणून आता झोपेतनं उठलेला आहे. चला, एक घास चिऊचा, एक घास काऊचा आणि एक घास मम्माचा. हो, मनुलीला मी खाऊ घाल. आकरा आकर सोना, सोना आकरा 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 आकरा. चला धर म्हणा माऊ, धर ग सोना. आ बुबू लाग अगो नको ना धलू असे म्हणू. दला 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 दला. मनुलीला मी खाऊ घालते आता. बघा केवढा आवाज येतोय, गाण्यांचा आवाज बघा किती. अरे बापरे, कशी नाचायची म्हणू, कशी नाचायची म्हणू. आमचं विरांश पण नाचणार आहे आता. हा की सोना, आ आ असं नाही करायचं. आ सगळं संपवायचं म्हणू जरा, असं नाही करायचं म्हणा. आकर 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 चला आकरा. एक दोन साडे माणे आकर आकर. एक दोन साडे माणे देते. थांब थांब थांब, खाली पडलेले देते राजा. हा आता सोनूला खाऊ, सगळं खाऊ खायला घालायचे. जरा जरा हे बघ. हम्म, गरम आवडतं, गार झाले की आवडत नाही पिलूला. गरम गरम खातो. धरा धरा. एक दोन शाले माले तीन. काय काय पडलं खाली? धरा. अगो बाई, पिलू कशा करता, पिलूला कशा खाऊ घालायच्या.
नक्त नाक, ए नक्त नाक, नक्त नाक. हो, असं तोंडात तोंडात नाही करायची सोना. चला आता मनूला मी खायला घालून झाले ना, खाली जायची मनू. आमची मम्मा खाली गेली ना आता. हा, रंगपंचमी खेळायला लंग लंग खेळायला गेली मम्मा. पिलूची मम्मा लंग खेळायला गेली. हो, धरा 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 लवकर. सोना सोना असे करतात का? अरे बाप रे, धरा. आता मी सोन्याला खायला घालणार आहे आणि खाली नेणार नाही, नेणार आहे ना सोने तुला. धरा धरा, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ बघ सोना. बापरे, अगो बाई, ए वा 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 वा, खाली कसे टाकते बघ. शशा हे बघ सोना, ए सोना कुकू बघ, बुबू, ए बुबू, ये रे बुबू. आमचे सोनं कसं करतो बघ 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 बुबू, ये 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 बुबू, ये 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 बुबू ये. कसं बघते सोनू बुबू, ये बघ. ए बुबू, हा डान्स देतो का? धरा धरा लवकर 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 लवकर. आपण लवकर खाऊन काय करायचे? डान्स करणार का तू? तू डान्स करणार का? इथं इथं बघा, इथं बघा. हा, सोनुरीला आम्ही खायला घातलं ना, काय करणार आहे आता आम्ही? मज्जा मज्जा, आता आम्ही मज्जा मज्जा करणार आहे. ओ धरा धरा लवकर लवकर धरा. पिशवी लो काय, पिशवी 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 पिशवी. <laughs> धरा धरा, दोनच घास राहिलेत म्हणू, दोनच घास राहिले सोन्याचे आता संप. मग मग आजी काय देणार आहे? पापा देणार आहे मनूला, पाऊ पप्पा. सोना, ए सोना, बघ वरती बघ ना राजा. सोना वरती बघा, वरती बघा. बघ कसे गाणे लागले खाली. सोनू कसे डान्स करायचे? ए सोना हे बघ, सोना हे बघ, ए सोनू डान्स कसे करायचे बघ, कसे करायचे, कसे करायचे? आमच्या मनूला कसं डान्स करून दाखवते हो का. आमचे आमचे सोनं कसं डान्स करतो बघ का.
थांबा, आता आमच्या विरांशी काढते आता मी. आमची पिलू कशी डान्स करायला लागली, कशी करायची सोना? हे बघ कशी करायची म्हणू, कशी हसते ग नंगडी माझी. नंगडी फार हुशार झाली का. आता पिलूला मी डायपर विपर घालते. चला आता पिलूला डायपर विपर घालून आम्ही भूल जाणार आहे. मम्माकडे चाललो की नाही सोना? चला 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 चला. <laughs> विलांशा डायपर घातले बघा. आता विलांशा डायपर घालते, जुने जुने कपडे घालते आणि आम्ही खाली खाली जाऊ. डायपर घालेपर्यंत परेशान परेशान परेशान, किती तास देतो ना. आता मी आणि विरांश चाललो खाली. तुम्हाला आवाज ऐकू येत असेल ना, रंगपंचमी खाली चाललो. लिफ्ट येऊ दे ना वरती, किती गडबड करतो. आली का लिफ्ट बघू. चला चला चला, आली आता लिफ्ट. तेव्हा मम्मा दिसली का? मम्मा कशी दिसते मम्मा? मम्मा दिसते का मम्मा आपली?
होळीच्या निमतान घालूया थैमान, मोकाट हे रान सारं आता.
आपली मम्मा, आपली मम्मा कुठे आहे? ए, मम्मा दिसली.
भांगेच्या तारेत रंगाच्या धारेत रान चल घालूया.
मम्मा
आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
नाही नाही, पाठीमागे कशी जायची? हा नाही.
आला होळीचा सण लय भारी, चल नाचूया.
मम्मा. मम्मा कुठे?
ए मम्मा, ए ए रसिका,
अरे रंग बरसे, अरे रंग बरसे,
मम्मा नाच
Suresh, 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 Suresh,
नाच नाच
रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, अरे रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे। ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे। सोने की थाली में जो ना परोसा, सोने की थाली में जो ना परोसा, सोने की थाली में, सोने की थाली में जो ना परोसा,
Suresh, Suresh,
पर खाए कोई का यार ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे। लौंगा इलायची का, अरे लौंगा इलायची का भाई, लौंगा इलायची का, हाँ, अरे लौंगा इलायची का बीड़ा लगाया, लौंगा इलायची का, लौंगा इलायची का।
मम्मा कशी नाचते? कशी नाचते मम्मा?